नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाचव्यांदा आमदार म्हणून निवडून आलेल्या किसन कथोरे यांना मंत्रिपद मिळावे ही जनतेची मागणी. कल्याण मुरबाड विधानसभा निवडणुकीत सलग 5 वेळा आमदार म्हणून निवडून आलेल्या कार्यसम्राट आमदार विकास पुरुष किसन कथोरे यांना यावेळी मात्र मंत्रिपद मिळावे अशी आग्रही मागणी मुरबाड बदलापूर जनतेतून होत आहे. त्यामुळे नव्या मंत्रिमंडळात ठाणे जिल्ह्यातून श्री कथोरे हे मंत्री म्हणून दिसतील अशी अपेक्षा व्यक्त करूया. संपूर्ण महाराष्ट्रात सर्वाधिक विकास निधी आणणारे आमदार म्हणून किसन कथोरे यांना ओळखलं जातं. मुरबाड मतदारसंघ डांबरमुक्त रस्ते अशी संकल्पना राबवून त्यांनी आज ती खरी करून दाखवली. मुरबाड, बदलापूर तसेच कल्याण ग्रामीण या परिसरात त्यांनी शेकडो विकास कामे मार्गी लावली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचा कॉन्क्रीट मॅन म्हणून उल्लेख केला होता. असं किसन कथोरे हे पाचव्यांदा मुरबाड मतदारसंघात महायुतीचे उमेदवार म्हणून निवडणूक मैदानात उतरले होते. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे शरद पवार गटाचे सुभाष गोटीराम पवार हे उमेदवार होते. मात्र आमदार कथोरे यांनी सुमारे 56,000च्या वर लीडने सुभाष पवार यांचा पराभव केला. माझ्या पराभवासाठी अनेकांनी देव पाण्यात बुडवून ठेवले होते, परंतु मी जनतेच्या प्रेमामुळे आणि केलेल्या विकास कामामुळे भरघोस मतांनी निवडून आलो, अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. आतापर्यंत सलग 5 वेळा आमदार झालेल्या श्री कथोरे यांना प्रत्येक वेळी मंत्रिपदाने हुलकावणी दिली. त्यामुळे पक्षाने आमच्या नेतृत्वावर सतत अन्याय केला आहे अशी भावना जनतेची झाली आहे. त्यामुळे आता भाजपा महायुती पूर्ण बहुमताने सत्तेत आली आहे. त्यामुळे यावेळी मात्र आमदार किसन कथोरे यांना मंत्रिपद मिळायलाच पाहिजे असा आग्रह मुरबाड व बदलापूर येथील मतदार जनतेचा आहे. त्यामुळे वरिष्ठांनी याचा विचार करावा अशी विनंतीही कार्यकर्ते करत आहेत. तर याबाबत आमदार किसन कथोरे यांना विचारलं असता, मला पक्षाने न मागता उमेदवारी दिली. मी 5 वेळा आमदार म्हणून निवडून आलो. माझा पक्ष नेतृत्वावर विश्वास आहे. ते लोकभावनेचा आदर करतील असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. यस न्यूज महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक.
माझ्या जनतेने, मुरबाड मतदारसंघातील सर्व जनतेने, मतदारांनी पाचव्यांदा मला जी संधी दिली ती खऱ्या अर्थाने कौतुकास्पद आहे. मनापासून जनतेने माझ्यावर प्रेम केल्यामुळंच मी पुन्हा पाचव्यांदा आमदार झालो. भारतीय जनता पार्टीने सुद्धा पहिल्या फेरीतच मला उमेदवारी देऊन एक खूप मोठा चांगल्या प्रकारचा विश्वास माझ्यावर संपादन केला. भारतीय जनता पार्टीचे नेते सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, नड्डाजी असतील, केंद्रीय राष्ट्र भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, त्याचबरोबर अमित शहाजी असतील, या सर्वांनी माझ्यावर विश्वास टाकून आज मला खऱ्या अर्थाने न्याय दिला आणि तीच संधी पाचव्यांदा मला आज मिळाली. मुरबाड मतदारसंघ हा खरं म्हणजे खूप माझ्यावर प्रेम करतो आहे. मनापासून विकासाला दृष्टी द्यावी हीच माझी भूमिका असते. पण काही असंतुष्ट आत्मे हे त्यांच्या स्वतःचा कुठेतरी स्वार्थ साधण्यासाठी वेगळ्या प्रकारचा विचार या टायमाला त्यांनी केला आणि भारतीय जनता पार्टीचेच काही नेते ज्यांनी मंत्रिपद भोगलं, ज्यांनी या पक्षाच्या याच्यानी मोठे झाले, त्यांनीच या विधानसभेमध्ये खुलेआमपणाने पैसे वाटप करून माझ्या विरोधात काम केलं. पण सर्वसामान्य जनतेने त्यांना लाथाडलं आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या सातबारा वाजवला त्यांचा. आणि म्हणून मी मनापासून या मतदारांचा आभार मानेल आणि आभाराबरोबर त्यांना शब्द देईल की माझी विकासाची दृष्टी ही कायम मतदारसंघावर राहील, कुठेही मी कमी पडणार नाही हा त्यांना विश्वास देतो. तालुक्यातल्याच नाही, ठाणे जिल्ह्यातील जनतेची खूप मोठ्या प्रमाणातली ही मागणी माझ्या बाबतीत दरवेळेला केली जाते. पण मी कधीही पक्षाकडे अजूनपर्यंत अशा प्रकारचा सुतोवाच कधीच केलेला नव्हता. पण मला विश्वास आहे, भारतीय जनता पार्टीमधून या वेळेला जनतेचा आवाज त्यांच्यापर्यंत गेला आहे आणि मला न्याय मिळेल.
तुम्ही मागणी कराल का वैयक्तिक?
मी वैयक्तिक मागणी करण्यापेक्षा जनतेने मागणी केलेली आहे, ती त्यांच्यापर्यंत पोहोचवेल.